आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, आमचीच खरी राष्ट्रवादी म्हणणाऱ्या तटकरेंचा शरद पवारांनी मोजक्या शब्दातच विषय संपवून टाकला. दरम्यान निवडणूक आयोगाने जरी पक्ष व चिन्ह अजित पवार गटाला दिलं असलं तरीही लोकसभा निवडणुकीत आमचे दहापैकी आठ खासदार निवडून आले आणि एका ठिकाणी फक्त चिन्हावरून आमचं सीट गेलं आणि यांना प्रतिष्ठाही वाचवता आली नाही आणि आता हे दावे करू लागलेत, असा खणखणीत टोला शरद पवारांनी अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांना दिला. तटकरेंनी पुन्हा तेच बोलून शरद पवारांना डिवचले होते की राष्ट्रवादी आमचीच. त्यावर देखील शरद पवारांनी म्हटले की राज्यात उद्धव ठाकरे काँग्रेसवर राष्ट्रवादीचे सरकार पुन्हा येणार. शिवसेनेतील बंडानंतर उद्धव ठाकरेंना मिळत असलेला प्रतिसाद हा राज्यातील कुणाही नेत्यापासून लपलेला नाहीये आणि याचा शेवट विधानसभा निवडणुकीतच महायुतीचा संपूर्ण पराभव होणार हे मी बोलतोय, असे शरद पवारांनी सत्ताधाऱ्यांना पत्रकार परिषद घेऊन थेट गारच केले. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर मिळालेल्या निकालानंतर तटकरेंनी जे विधान केलं आणि पवारांनी बोलून जो विषय संपवून टाकला आणि राज्यात पुन्हा महाविकास आघाडीचे सरकार येणार असा विश्वास दाखवला, याबद्दल तुम्हाला काय वाटतं की राज्यात महायुतीची सत्ता जाणार की नाही, कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.